नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake safarchandbagayatdar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, काल आजच्या दिवसाचा आपण अपडेट पाहूयात. मित्रांनो, आज काल एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण आपल्या बागेला पाणी दिलेलं आहे. हे पहा, तुम्हाला दिसून येईल. आपण ड्रिपरच्या खाली हे लेंडी खत दिलं होतं. लेंडी खत हे सावकाश स्लो मोशननं पाणी सोडतं, जास्त पाणी सोडत नाही. तर आपलं आता टेम्परेचर जे आहे ते मित्रांनो ब सरासरी बावीस चोवीस डिग्री ते तीस डिग्रीपर्यंत राहतं आणि मॅक्झिमम एक दोन डिग्रीनं वाढतं, बत्तीस डिग्रीपर्यंत थोडंफार जातं दिवसा. तर एकंदरीत मित्रांनो, आता हे ड्रिप माझं पूर्णपणे खराब झालेलं आहे, हे बदलायचं आहे, पण इमर्जन्सीसाठी हे खराब झालेलंच ड्रिप होतं, तुकडे तुकडे झाले होते, ते आपण जोडून घेऊन हे परत चालू केलेलं आहे. तर आता आपल्याला यासारख्या समस्या येतील याच्यावरती मी एक व्हिडिओ सो टाकलेला आहे. बघा, हे झाडाचे फ्लॉवरिंग वगैरे जे आहे त्या कडा खराब होतात. तर आता मित्रांनो, हो हे पाणी दिलेलं आहे. आता आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, आता एक एम पंचेचाळीसचं मी हात घेऊन देईल. आता फ्लॉवरिंग स्टार्ट होईल. एक लिटर पाण्यामध्ये एक ग्राम झाडाच्या खोडापासून सगळं फ्लॉवरिंग निघायला चालू झालेलं आहे. काही ठिकाणी पेटल फॉल होतंय. हे फ्लॉवरिंग स्टार्ट झालेलं आहे आपलं आणि अजून भरपूर निघणार आहे. हे काय लगे लगे नाही होणार, अजून भरपूर फ्लॉवरिंग होईल. आता हे पाणी दिल्यामुळं हे तुम्हाला फ्लॉवरिंग दिसू लागलेलं आहे. काही ठिकाणी पेटल फॉल झालेला आहे. आणि कसं असतंय, झाडांच्या कडा पिवळ्या पडतात, म्हणजे पानांच्या कडा पिवळ्या पडतात म्हणजे कसं असतंय, ते नैसर्गिकरित्या झाडांमध्ये फ्रूट सेटिंग होत असलं तरी ते फ्लॉवरिंग होतच अस, म्हणजे थोडंफार ते होतं. पण सगळ्या झाडांवरती जर तसंच झाडांचे फुलांचे देठ जर पिवळे पडत असतील तर त्याला मायक्रोन्यूट्रंटचा स्प्रे घेणं खूप गरजेचं आहे. पाण्यामधनं मॉइश्चर मेंटेन करणं खूप गरजेचं असतं मित्रांनो.
या ठिकाणी सेट सेटिंग झालेलं आहे, पेटल फॉल झालेला आहे. तर या पद्धतीनं आता काल डिसे काल भिजवून घेतलेली आहे बाग. आता एक स्प्रे घेतला जाईल ह्याच्या अगोदर पिंक बड स्टेजला, म्हणजे फुलं उमलण्याच्या अगोदरची स्टेज असते मित्रांनो. या पद्धतीनं पिंक बड स्टेज असते. हे पहा इकडे फ्लॉवरिंग मित्रांनो, पिंक बड स्टेज सुरू आहे. तर ह्या स्टेजला आपण स्प्रे वगैरे घेणार आहोत. स्प्रे म्हणजे बुरशीनाशक आणि एखादा कीटक कीटकनाशक आता घेणं शक्य नाही. ऑर्गॅनिकमधलं बायो तीनशे तीन याचा यावेळी एक स्प्रे घेईन मी अगोदर, डिसीज म्हणजे फ्लॉवरिंग स्टेजच्या अगोदर. ह्या ठिकाणी सेटिंग झालेलं आहे. कॉन्टॅक्ट, सिस्टमॅटिक कॉन्टॅक्ट हे या पद्धतीने झाडाचे थोडे फटे जळतेतच बरं का अजून. तर ह्यासाठी आता काय करेन, आता बाग भिजवलेली आहे. झाडाच्या बुडामधून ट्रायको, सुडो आणि बेसिलिया ह्याचं मिक्सचर त्याला दिलं जाईल. अहो मित्रांनो, ब्लॅक रॉट फंगस जे आहे ना मित्रांनो, ही या पद्धतीनं पसरते बरं का. हो, ही या पद्धतीनं फटे ओले होतात आणि त्यामुळं पूर्णपणे झाडाचे फटे खराब होतात. आता हे काय काढून टाकायचेच फटे आहेत, हे मधले फटे आहेत. ह्या बरण्याला बीम जास्त असल्यामुळं आपण काढला नव्हता हा फाटा. म्हणजे निसर्ग आता थोडक्यात सांगायचं झालं तर जे दाटीवाटीचे.